महाराष्ट्रात सध्या एकच नाव चर्चेला आहे, ते म्हणजे manoj jarange patil. ते म्हणजे मराठा आरक्षणाच्या संदर्भात आणि त्याचमुळे त्यांची प्रत्येक व्यक्तीमध्ये क्रेज दिसत आहे आणि अशाच प्रकारची क्रेज जी आहे ती वॅक्स म्युझियममध्ये देखील पाहायला मिळत आहे. खरं तर त्यांचा मराठा समाजासाठी मोठा लढा आहे आणि मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्याचा त्यांनी चंग बांधलेला आहे. अंतरवाली सराटी ते मुंबई असा ते सध्या मुंबईच्या दिशेने कूच करत आहेत. मात्र मराठा समाजाच्या साठी लढणारे मनोज जरांगे यांचा पुतळा जो आहे तो उभारण्यासाठी मळ कार्ला फाटा या ठिकाणी त्यांचा मेणाचा पुतळा उभारण्यात आला आहे. नेमकी यामागची संकल्पना काय आहे हे जाणून घेण्यासाठी स्वतः ज्यांनी पुतळा साकारला आहे ते म्हाळसकर आहेत. तू काय सांगाल दादा, खरं तर का वाटलं की नाही आपण manoj jarange patil यांचा मेणाचा पुतळा उभारला पाहिजे?
अं, नक्की तुम्हाला मी असं सांगतो की आपलं आरक्षणसाठी पुढच्या येणाऱ्या पिढीसाठी आणि अं, शिक्षणामध्ये जसं नोकरीमध्ये झालं आरक्षणची गरज असते, तर त्यासाठी जा- लढा लढताय मनोज दादा, उपोषण करताय, दिवस रात्र उपोषण करताय. आता आज तर तर त्या मुंबईला तर पायी निघाले. तर आमचं असं मनात आलं की आपल्या समाजासाठी काहीतरी खूप काय करता येते आरक्षणासाठी. तर आपण त्यांचं पप्पांच्या मनात आलं की करताय काहीतरी वेगळं करावं आपण त्यांच्यासाठी, आपण काय काय करू शकतो. आम्ही तर मागच्या टायमाला जेव्हा आंतरवली सराटीमध्ये अं, हे होतं, अं, सभा होती, तर आम्ही तिथं पाण्याचं नियोजन केलं. तर मावळातनं एक लाख दीड लाखाचं नियोजनचं पाण्याचं नियोजन होतं. आता आम्ही इथं जेवणाचं नियोजन केलंय, पण पप्पांच्या खूप दिवसापासून मनात होतं की आता मावळात ते येणार आहे तर आपण पुतळा बनवू त्यांच्यासाठी आणि पुढच्या येणाऱ्या पिढीला कळून दे की आरक्षण कोणी मिळवून दिलं. आता ते ऐतिहासिक लढा लढताय म्हणून आपण त्यांचा पुतळा बनवला.
किती एरवी दुसऱ्या पुतळ्यांना बनवण्यासाठी किती अवधी लागतो आणि manoj jarange patil यांचा पुतळा किती वेळेत बनवला?
साधारण एक पुतळ्याला बनवायला सहा महिने लागतात, पण आपण लवकर लवकर तीन महिन्याच्या कव्हर केलाय पुतळा. तर पुतळ्याला बनवायला खूप कष्ट असतं, पण आपण लवकर लवकर कव्हर केलंय.
कुठलं मेन वापरले बाहेर देशातील?
हे मेन बाहेरनं येतं, म्हणजे बाहेरच्या देशात नाही तर इम्पोर्ट होतं हे मेन. आणि जे केस वगैरे आहेत ती पण इम्पोर्ट होता. बाकीचे कपडे, बॉडी सगळं आपल्या इंडियामध्येच बनतं.
जरांगे पाटील हुबेहूब दिसत आहेत, कसं किती आव्हानात्मक होतं हे सगळं?
अं, खूप चांगलंच वाटतंय, खूप एकदम परफेक्ट झालाय. मी मी पण स्वतः खुश आहे. आणि अं, य- जे लोक आम्हाला बोलताय की खूप उभेउभ पुतळा दिसतोय, स्वतः अं, मनोज दादा पण एकदम चकित आहे, बोलले की उभेउभ मी स्वतः दिसतोय.
स्वतः खरं तर मुलानं हा तुमचा जो मेणाचा पुतळा आहे जरांगे पाटलांचा तो साकारलेला आहे, काय वाटतं?
मला तर खूप आनंद आहे की मराठा समाज हा कधी एक होत नव्हता, हा एक झालेला आहे. तर एकीचा आम्ही विचार केला आणि जरांगे पाटील यांचा पुतळा आपण उभा करायचा आम्ही निश्चय केला.
आता त्यांच्या इथून मुंबईला जाणार आहे आम्हाला कळालं, त्यामुळे सत्तावन्न अठ्ठावन्न मोर्चे होऊन पण एवढा समाज एक झाला नाही, तो जरांगे पाटलांनी करून दाखवला. त्यासाठी आम्ही हे खंबीर नेतृत्व असल्या कारणाने आम्ही ठरवलं की यांचा एक मेणाचा पुतळा उभा करावा, फ्युचर पिढीला समाजाला पुढे घेऊन जाणार या आशेने की कळावं की आमचे जरांगे पाटील यांनी हा संघर्ष जीवपणाला लावून उभा केलेला आहे, तर यांचा पुतळा हा मेणाचा असावा. आणि तो आम्ही करायला तीन महिन्यापूर्वी तयार करायला घेतला, रात्रंदिवस एक करून तो उभा केला आणि त्यात आम्ही यशस्वी झालो आणि आम्हाला त्यामध्ये खूप आनंद आहे आणि समाज पण आमचा खुश आहे. आता दहा मिनिटं विजिट देणार आहे.
मराठा समाजाच्या आरक्षणासाठी हा सगळा लढा सुरू आहे. तू स्वतः एक तरुण आहेस, मराठा आहेस, काय वाटतं?
अं, तसं म्हणायला गेलं तर मी पण माझे शिक्षण झालेले, मला M P C U P C करायचं होतं, पण आरक्षण नसल्यामुळे मी पुढचं पाऊल उचललं नाही. पण आता आरक्षणासाठी मनोज दादा खूप मेहनत घेत आहे, तर आता आमची पण मनापासून इच्छा वाढली की आपण आता आपण समाजासाठी त्यांचा आपण एक पुतळा बनवा. पुढच्या येणारे जे शिक्षणामध्ये जाणार आहे पुढे, जे नोकरी वर्गामध्ये जात आहे, तर ते आरक्षण मिळवून देत आहे. नंतर छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांतून जेव्हा मराठा एक झाला, तर तो झालाय फक्त मनोज दादा जरांगेच्या पाटील यांच्यामुळे झालेला आहे आणि ते आरक्षणासाठी लढताय म्हणून आपण त्यांचा पुतळा बनवला.
तर मावळमधील कार्ला या ठिकाणी वॅक्स म्युझियम मध्ये खरं तर मराठा समाजासाठी लढणारे manoj jarange patil यांचा हा मेणाचा पुतळा बनवलेला आहे. ते उद्या किंवा परवा या ठिकाणी येऊन स्वतः व्हिजिट देणार असल्याचं देखील या ठिकाणी माळसकर यांनी सांगितलेलं आहे. खरं तर मराठा समाजासाठी हा मोठा लढा आहे आणि त्यांच्या या आठवणी सगळ्यांच्या लक्षात राहाव्यात यासाठी हा मेणाचा पुतळा बनवल्याचं पाहायला मिळत आहे. कृष्णा पांचाळ, Mumbai Tak, मावळ, पुणे.